रीती शिव्याची रीतच आहे आम्हाला तशी. आम्हाला तसं सुपा दिवस जात नाही.
जेवढी माहिती शक्य होईल तेवढी आम्ही माहिती काढून घेतली सगळ्यांकडून. हा.
पहिल्या असं चौथी चौथीची तर भांडणं होती, त्यांच्या त्या भांडणात एक वारली, त्यापासून ही बार चालू झाला.
हा.
बोरीच्या बायका.
होय.
हा, परंपरा त्यांची काय असेल देवाची.
पहिल्यापासूनच भरतो. आता आमचा जन्म नसेल तेव्हापासूनच भरत असेल.
वर्ष बाहेर नव्हता बरं, त्यांच्या गावात गुंग शिरलेलं वाटतं.
का होईना अर्धा तास का होईना पण ती बार भरतो.
यायला लागली.
मग आत तर राम राम मंडळी, मी तुमचा Sonya Vlogger आणि आपल्या युट्यूब मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष असं स्वागत. तर वांग वांग करत आम्ही चाललो आता बोरीच्या बाराला. मागचं काय करतो काय, कुठं चाललोय आपण?
बोरीचा बार,
कुठं चाललोय रे?
बोरीच्या बार बघायला, बोरीला.
होय, बोरीला.
हा.
तर राम राम मंडळी, मी तुमचा Sonya Vlogger आणि आपल्या युट्यूब मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष असं स्वागत. तर आता आम्ही आलोय जस्ट आता बोरीच्या बार. तुम्हाला बोरीचा बार माहीत करून घ्यायचा असेल तर आपला व्हिडिओ संपूर्ण बघा आपल्या युट्यूब चॅनलवर. आता म्हणजे आम्ही लवकर आलोय, आता जस्ट आता बारा वाजून सव्वा बाराला ते बोरीचा बार असतो ते चालू होईल. तिथून मोर आपलं पुढं कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील. आपला युट्यूबचा ब्लॉग बघायला विसरू नका. चालतंय, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि ह्याच ठिकाणी आता बोरीचा बार भरतो. आता गर्दी नाही, आता सव्वा बारा ते साडेबाराला चालू होईल. आणि ह्याच ठिकाणी बोरीचा बार भरतो. जास्त काय माहित नाही मला, पण चाललोय त्या आजींपाशी, त्यांना विचारू बोरीचा बाराचं महत्व.
आपलं बोलायचं फक्त, बाकी नाही काय.
किती वर्ष झालं आली नव्हती, ते आता आली
हा
काय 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 ते
एकदा.
होय,
दाखवायचं नाही कुणाला काय.
आता मला काय ते तसलं काय सांगता येणार नाही.
म्हणजे केव्हा बसून आम्हाला काय माहित नाही, आम्ही पहिल्यांदा आलो इकडे.
कुठे?
आम्ही खंडाळाच आहे.
आता
खंडाळ्यात.
ह
मग आता इथं आहे की इथं आहे का मग खरं आता
नाही, इथलं तर ऐकणारच आहे, पण तुमच्याकडून माहित बरं म्हणलं काय तुम्हाला गावलं बिलं
काय इथं आता परंपरा त्याची
चालू व्हायच्या आधी आपले दोन शब्द बोला, सांगा.
चालू व्हायच्या आधी म्हणलं तुम्हाला काय माहिती बिहिती असलं तर.
त्या तिकडच्या येत्या त्या बायका बाहेर घालायला काय सांगते
नाही माहिती आहे तुम्हाला? तुम्ही पहिल्यांदा आलाय होय? कुठलं पहिल्यांदा आलाय तुम्ही? आता लय दिवसापासून येत असाल.
माहेरी जन्म शिकला.
आणि मग तुमचं तर माहेर आहे आणि तुम्हाला माहित नाही
मग काय सांगायचं बाबा बोरीची माहिती काय सांगायचं?
काय असेल मग आम्हाला सांगा की, आम्हाला माहित नाही नक्की.
अहो, काय काय ते
बायका.
हा,
शिव्या लय बे- बेकार बेकार असते त्या, ती काय सांगायसारख्या नसती त्या.
शिवा नका सांगू, पण काय झालंय असं घडलंय का?
आता हे काय काय घडलं असेल पहिल्यापासूनच इथं हा बार भरतो.
हा, इथं ते
होय, पण तुम्हाला
हा.
तिथंच भरतो का?
हा का इथं ते पलीकडे त्या पुरी बसल्या तिकडे बायका त्या ह्याच्या तिकडच्या आणि इकडे बोरीच्या बायका.
हो इथं आणि पुढच्या बोरीच्या
होय
हा, परंपरा त्यांची काय असेल देवाची
पहिल्यापासूनच भरतो. आता आमचा जन्म नसेल तेव्हापासून ते भरत असेल.
येस येस, तीच
होय
भरतात परंपरा त्यांची.
हा, मग आता ते कशापासून भरतो, काय भरतो, का म्हण भरतो, हे काय माहिती आपल्याला तेव्हा त्यातली.
होय.
हा हा पहिल्यापासूनच.
प्रथा आहे ना पहिली, ती काय असेल ते आम्हाला म्हणजे माहिती नाही आम्हाला, त्याच्यामुळे
हा,
हा, मग तिकडच्या बायका त्या तिकडे पलीकडे
विचारतोय.
आता ते पहिल्यापासून म्हणजे पहिल्यापासूनच डोई ना डोई ते पहिल्यापासनं.
तिकडच्या असतात, अलीकडे बोरीच्या असतात. आणि शिव्या देत्या त्या बाकी ऐकतो आता शिव्या देत्या त्या आणि त्या एकामेकीला वळत्या तिकडच्या बाया, त्या
मग ते शिव्या दिले ते काय सांगायसारख्या नसती त्या.
तर हे कुठल्या त्या बायांनी ते ह्यांना शिव्या द्यायच्या, ह्यांनी तिकडं त्यांना द्यायच्या, असं असतं.
बाया त्या सुकडच्या बाया बोरीच्या बायांना वडतात. हा, वडून नेलं ना की मग त्यांना साडी चोळी करून आणायचं इकडं.
आणि जर एखादी फसून जर तिकडे गेली तर त्यांना मग ती साडी चोळी करायची माहेर काय यावायला
ते बघ काय. हा,
होय.
त्यांना करायचं.
तसं असते म्हणून बोरीचा ती बार
आणि तिकडची जर इकडं आली तर मग ह्यांनी करायचं, असं
होय.
बोरीचा बार भरात होता असं आहे परंपरा.
असतं. हा, पण हे कशापासून बार भरतोशी नाही माहिती आपल्याला.
होय.
घेतलं आता टिकून.
म्हणजे किती वर्ष झालं पण तर अंदाजे तुमच्या?
बरेच वर्ष, लय वर्ष.
लय वर्षापासून तुम्ही लय वर्ष झालं चाललंय का आता ये नवीन तवाई.
होय. लय आता आमच्या आजी सा-
आता तरी नवीन कुठं तासभर नाही तर अर्धा तास बार भरत असन,
चांगला करतो हिडीवाली बाया बोलायचं तर एकी
हा.
नाही तर पहिला लय तास दोन दोन तास दीड दीड तास बार चालायचा.
खंडायचा आहे तर मग विकास कर ना. येऊन दरवर्षी येत जा पुरीच्या बाराला तू बघ ऐक.
होय.
हा,
नाही कसं असत?
ऐक की बार जर नाही ना भरायला ह्या गावात तर तो पुंग शिरत्यात वाटतं.
हा.
एक वर्ष बार नव्हता भरावला तर त्यांच्या गावात पुंग शिरलेलं वाटतं. आणि बार भरवायलाच लागतो तिथं.
त्याच्यामुळं काय तर ती देवाचं इथं राहणार,
होय.
हा, भरवायलाच लागतो बार.
त्याच्यामुळं ती ती बार तासभर का होईना अर्धा तास का होईना पण ती बार भरतो
यायला लागली.
मग आता
बघा लागलं बाई, यायला लागलं माणसं यायला लागली.
असतंय म्हणायचं. बार
मग आता ते मध्ये कोरोनात काय केलं होतं?
ती होणार.
काय
कोरोनात नाही का आता बंदी होती सगळी, मग ते कोरोनात काय केलं?
नसन भरला
होय. होय.
तिकडच्या बाया पण आणतात ना, वाटत काढत आणतात तिकडची माणसं इकडची
नसन भरावला त्या टायमाला, ते कोरोनाच होता निघाला होता ना माणसं,
हा हा.
आणि इथली बोरीची माणसं आणतात.
तसलं माणूस इकडलं तिकडं तिकडलं इकडं तवा नव्हतं,
हा, इथल्या इथल्या तिथल्या
हा हा.
तवा त्या वर्षी नसन एक वर्ष भरला,
बोरीच्या त्या बोरीच्या आणि त्या
हा हा.
असं असतं.
सुखेडच्या.
बरं बरं चालतंय आजी, धन्यवाद
पण हा
आता हे थोडं
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही गाजणार आता तुमचा कोणाला
बाराला येत.
आता देवा काय अवघडच आहे.
पाहुणे बिवणे असेल तर सांगा.
आणि बरं डोक्या पदून नाही काय नाही, बरं हेडीव काढून घेतला.
गाजला तुम्ही.
आम्हाला कळलं नाही मोबाईल
असू द्या असू द्या असू
नाही नाही, काय नसतं आजी.
कमा धरलाय हो.
असू द्या, चालतंय चालतंय.
आता कुणाला माहिती,
आम
हो आजी, नाही काय एवढं.
आता मी आपली सांगते या
आम
ते काय नाही, ती हेडी आपल्या धावत्यात नाही काय करत.
कुठेही मामा रामाला जाईल.
पोरं माहिती नाही तर
असू द्या असू द्या.
आमच्या आई भाषा सांगत होती.
हेडी धावत्यात
हा.
लाईव्ह आहे.
ह्या आज्यांनी आम्हाला जेवढी माहिती सांगता येईल तेवढी माहिती आम्हाला सांगितली ना. आता आम्ही आलोय बोरीच्या चौकात. चौकातून आम्ही आता आलो इकडं ओढ्यावर. ओढ्यावर आलोय म्हणलं आता काय गर्दी नाही. तोपर्यंत म्हणलं आपण बघावं कसा ओढा आहे कसा नाही. ते मगाशी पण बघितलं होता, पण म्हणलं आता सुरुवात झाली, म्हणलं यायला लागते इथं. आणि बाबांनी फोडला तर नारळ. आणि आता इथं बोरीचा सुरुवात झाली आता इथं. आता मेन मुद्दा म्हणजे तुम्ही म्हणताल कॅमेरा समोर फेस टू फेस कसं बोलता येणार नाही, तर तसं बोलता येणार नाही कॅमेरा समोर, कारण इथं लय गर्दी आहे आणि गर्दी तर बोलता पण येणार नाही.
बोरीच्या बाराला आता एक सुरुवात झाली. बोरीचा बारी महाराष्ट्रातील एक अनोखी आणि प्रसिद्ध परंपरा आहे आणि आपल्या सातारा जिल्ह्यातील पहिल्यांदाच असं म्हणजे महाराष्ट्रात म्हणलं तरी काही नाही, महाराष्ट्रातच अशी अनोखी जत्रा आहे. जत्रा म्हणजे बोरीचा बार भरवला जातो.
ह्या बाराचं म्हणजे ठराविक टायमिंग असतो, साडेबारा पर्यंत टायमिंग असतो ह्यो, साडेबारा ते एक. पहिलं कसं व्हायचं, पहिलं जास्त वेळ बार चालायचा. आता म्हणजे पोलीस बंदोबस्त असल्यामुळं जास्त वेळ काय बार चालत नाही.
सुकेटच्या आणि बोरीच्या महिला, दोन्ही गावातील महिला ओढ्याच्या पाण्याच्या समोरासमोर येऊन उभे राहून एकमेकांना हातवारे शिवीगाळ करतात.
बरं, शिवीगाळ का केली जाते? तर त्यांच्याकडून मी माहिती घेतली की शिवीगाळ का केली जाते, तर विषय असा आहे की त्यांना म्हणजे त्यांची परंपराच आहे, ज्या इतिहास घडला होता त्या इतिहासानुसार त्यांना शिवीगाळ करणे हे करायच लागते. शिवीगाळ हे त्यांना पहिलं म्हणजे ज्या व्यक्ती इथं मरण पावल्या होत्या त्यांनी असं भांडता भांडता शिव्या दिल्या होत्या, असं त्यांचं महिलांचं म्हणणं आहे. आणि त्यांची माहितीनुसार माहिती घेतली तर त्यानुसार मी तुम्हाला माहिती सांगत आहे. त्यांची ही परंपरा केवळ शिवीगाळ करण्यापुरती मर्यादित नसून ती समाजातील लोकांना विसंगतीवर विनोदी पद्धतीने प्रकाशात टाकते आणि लोकांना एकत्र आणते असं मानलं जातं. ह्यात कोणतीही अंधश्रद्धा किंवा कोणतंही काय वाईट भावनांनी बोलत नसतं ते त्यांची परंपरा आहे, त्यांना केलं जातं. ढोलाच्या आवाजात तालात हे म्हणजे मध्यभागी उभं राहून त्यांना असं करा करावंच लागतं. आणि हातवारी तुम्ही बघू शकता, हातवारी कसं शिवीगाळ करतात, खरोखर ते शिव्या देतात, हे इकडून ते तिकडून असे शिव्या देतात. आणि जास्त काय होऊ नये म्हणून त्यांनी असं पोलीस बंदोबस्त आणि वाजवले.
ह्याच्या मागे काहीतरी कारण आहे. या परंपरेमध्ये एक दंतकथा आहे, ज्यामध्ये दोन गावातील दोन सवतीमध्ये झालेल्या भांडणाचे रूपांतर या परंपरेत रूपांतर झालेलं आहे.
ह्या गावातल्या कोणत्याही दुश्मनी नाही की ह्या गावातील त्या गावात अशी दुश्मनी आहे त्यामुळे अशी भांडण करतात, तसं काही झालं नाही. कारण की त्यांच्या गावामागचा एक एक मोठा इतिहास होऊन गेलाय, त्यामुळे त्यांना असं करावंच लागतं. काय काळी ह्या गावातील लोक असे म्हणतात की बंदी आणली होती म्हणजे बोरीच्या बाराला ही शिव्या देतात म्हणून, तर गावात रोगराई पसरली पसरली होती, भुंगे पसरले होते, त्यामुळं जास्त लोक आजारी पडायला लागली होती. की देवाला त्यांनी एक नवस बोलला की देव त्यांना असं बोलला की तुम्ही हा बोरीचा बार परत भरवा, म्हणून ह्यांनी परत बोरीचा बार भरवला. त्यामुळे सगळं रोगराई सगळं नष्ट झाले, चांगलं प आपलं गावातील चांगलं म्हणजे पुढं सगळं चांगलं होत गेलं. त्यामुळे त्यांनी परत बोरीचा बार सुरू केला आहे. म्हणजे असं बोरीचा बाराचं महत्त्व आहे. प्रत्येक गावागावात काही ना काहीतरी असं महत्त्व आहे आणि प्रत्येक गावात असं काहीतरी इतिहास घडून गेला आहे की लोक पण त्या इतिहास म्हणजे असं त्या इतिहासाचं नवल करतात की नक्की असा इतिहास झाला आपल्या इथं असा. मेन म्हणजे हा बोरीचा बार का साजरा करतात लोक, असा आम्हाला असा प्रश्न पडतो की या परंपरेमागे अनेक कारणं सांगितली जातात. की काय जण म्हणतात की या परंपरेमुळे गावातील लोकांमध्ये असं गैरसमज गैरसमज दूर होतात. काही जण म्हणतात की पूर्वीच्या काळी पाटलाच्या दोन बायकांमध्ये भांडणं झाली होती आणि ती भांडणं एवढी झाली होती की फार जीवनाशी भांडणं झाली होती. त्या भांडणाचं रूपांतर आपल्या परंपरेत झालं. काही लोक ही ती परंपरा आजही उत्साहाने साजरे करतात की भांडणं एवढी लागली होती की दोन सवतींचा म्हणजे पाटलांच्या घराण्यातल्या मोठ्या होत्या त्या आणि त्या सवती होत्या, म्हणजे सुकेरची एक होती आणि एक बोरीची होती, त्यात भांडणं लागली आणि त्या दोघीजण त्यात मरण पावल्या. त्यामुळे ती मरण पावले, त्यामुळे अशी ती भांडणं भांडणं झाली, त्यांच्यात पण असे वादावाद झाले, शिव्या झाल्या. त्यामुळे असं ती चालीरीत पुढं राहिली, चालू राहिली की जास्त पण आम्हाला काही एवढी माहिती नाही, जेवढी आम्हाला माहिती काढता येईल तेवढी माहिती काढली आम्ही. तिथल्या महिलांना विचारायला गेलो तर महिला म्हणल्या आम्हाला पण जास्त काही माहिती नाही, कारण की ही लय जुनी परंपरा आहे. जवळजवळ ते म्हणतात की पन्नास एक पन्नास पण असतील, एक दोनशे तीनशे वर्ष झालं असतील की असं झालंय म्हणून. त्यांना पण एवढं सांगता येत नाही, पण आम्हाला जेवढी माहिती होईल ना तेवढी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
ह्या गावची जत्रा फक्त दोन दिवस असती, एक ताजी एक शिळी, आणि शिळी जत्रे दिवशी असा बार घातला जातो. फक्त त्याच दिवशी ता शिळ्या जत्रे दिवशी असा बार घातला जातो. त्या गावचा पोलीस पाटील, ह्या गावचा एक पोलीस पाटील, असं सगळं गाव एकत्र येऊन ओढ्याच्या कडेला असं शिवीगाळ करतात, हातवारी शिवीगाळ करतात. ही फक्त एकच दिवस चालत जातं, चालत राहतं, परत परत नाही की परत परत काय असं की नाही की बघते तुला नंतर बघते. एक आपले गावात मोठा इतिहास होऊन गेलाय, दोन्ही गाव एकत्र येऊन असा सण साजरा करतात. एवढा मोठा इतिहास झालाय म्हटल्यावर काही ना काहीतरी आपलं रूढी परंपरानुसार चालीरीत देवाची काय असेल ती करावंच लागते. आणि ह्याच्या मागचा कोणता हेतू नाही त्यांचा की बाबा या अंधश्रद्धा आहे, आम्ही शिव्या देतोय गाणं वगैरे, तसलं काही नाही. त्यांना आपण व्हिडिओ बाबतीत असं बघितलंच की मगाशी मुलाखतीत की तसं काही नाही, त्यांना हे करावंच लागतं, त्यांची रूढी चालीरीती परंपरानुसार. आणि माझा जरा आवाज अडकळलाय त्याबद्दल क्षमस्व, मी तुमची माफी मागतो की नवीन आहे मी, जास्त मला माहीत नाही यातलं.
मी सर्व महिलांनी, सुखेडच्या महिलांनी, बोरीच्या महिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पोलीस विभागाला पण चांगलं सहकार्य केलं, पोलीस विभागानं पण आपल्याला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल पोलीस पोलीस स्टेशनचे सुशील भोसले साहेब यांचे या ठिकाणी मी धन्यवाद मानतो, त्यांच्या सर्व स्टाफचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि या वर्षीची आपली सुखेड ग्रामस्थाकडून देणारी जाणारी मानाची पैठणी साडी व ओटी ही विपुल नाही तुमचं नाव रेश्मा विपुल वाघमारे यांना या ठिकाणी साहेब आणि मावशी यांच्या हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे.
नाव सांगा तुमचं. मोठे मोठे.
चोपडे.
हा, तुम्ही कुठले आहे?
सुखेडचं.
हे बार का भरावला जातो?
बार बार लय पूर्वीपासून बार आहे.
हा
पहिल्या चौथी चौथीची तर भांडणं होती, त्यांच्या त्या भांडणात एक वारली, त्यापासून ही बार चालू झाला.
हा. किती वर्ष झालं?
बरेच वर्ष दिवस झाले.
आणि बार भरावला नाही समजा भरावला बार तर काय होईल?
आम्हाला सुख समाधान नसते नाही बार भरावलं.
होय.
अजून अं, अं, असं काय असतं नक्की कोण बार आता बार जिंकला त्यांनी साडी चोळी केली, नक्की काय विषय आहे तो?
ती आमची प्रथाच आहे. ह्या सरपंचाने ह्या गावच्या बाय- बायला द्यायचं आणि त्या सरपंचाने त्या गावच्या बायला द्यायचं.
होय. आणि शिव्या का देतात?
नाही शिवाय दिला तर आम्हाला वर्ष चांगलं जात नाही.
होय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. नाव काय?
नाव सांगा.
शोभा मोहन वाघमोडे.
अं, बार का भरावला जातोय?
आ, बारवय काय पूर्वीची घटना घडली असेल त्यामुळं बार चालू ठेवलेला.
काय घटना घडली होती?
काय लहान मुलाचं का लग्न झालेल्या म, स्त्रींचं इथं म्हणजे ही झालेलं आहे.
हम्म.
हा, वारले,
आणि ह्या नेमक्या आमच्या पाहुणीबाई निघल्या.
आणि त्यामुळं
पाहुणीबाईंना काय ओळखलं नाही.
त्यामुळं ते बार उत्सव ठेवलेला आहे.
आणि अं, ह्या महिला येतात त्या महिला शिव्या का देतात?
हा, ते त्या रीती शिव्याची रीतच आहे आम्हाला तशी. आम्हाला तसं सुपा दिवस जात नाही. आता हे अंदा हे केलं ह्याच्यावर आता पुढच्या वर्षी.
ही म्हणजे यात्राच असते ना?
हे तर लय मोठी यात्राच असते.
किती दिवस असते?
ते आजच्या दिवस.
फक्त आजची ताजी शिवी.
आज हो, कालची ताजी होती ना आजची शिळी.
हां हां. तुम्ही खुद्द कुठल्या अं, खेडबोरी का सुखेड?
अं, खेळ बोरीतलं.
बोरी. हम्म. आम्ही आम्हाला जेवढी माहिती शक्य होईल तेवढी आम्ही माहिती काढून घेतली सगळ्यांकडून. माहिती काय जास्त कोणाला माहिती नव्हती, त्यामुळे जेवढी आम्हाला अं, माहिती घेता आली तेवढी आम्ही माहिती घेतली, तुमच्यापर्यंत पोहोचवली माहिती. आणि आपला हे व्हिडिओ बघायला विसरू नका. अजून अं, बाकी व्हिडिओ.
तिथून मोर आम्ही चाललोय घरी. चला म्हणलं आता घरची रस्ता धरायला पाहिजे. म्हणलं जाता जाता काहीतरी खाऊन जायला पाहिजे. मग गणाने सांगितलं सामोसं सामोसं वगैरे खाल्लं मस्तपैकी. आणि तिथून मोर आम्ही खाल्लं आईस्क्रीम आईस्क्रीम बिस्क्रीम खाल्लं. तिथून गलन म्हणला मी सांगतो काहीतरी, गलनने सांगितलं मस्तपैकी. आणि तिथून मोरं धरली आम्ही घराची वाट.
आता जस्ट बोरीचा बार बघून आलोय आणि बार संपलाय, पण आता चाललोय घरी. आता ह्यो व्हिडिओ आता मी युट्यूबला टाकणार आहे, म्हणजे आता टाकलेलाच युट्यूबला. ह्यो ह्यो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतंय काय वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदा ट्राय केलं एवढा मोठा व्हिडिओ, ती पण बोलण्याचा, आणि मला नक्की सपोर्ट करा. आणि ह्यो आपला व्हिडिओ
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
चला, कसं वाटलं रे तुम्हाला बार?
एक नंबर.
अं, मी तर पहिल्यांदा आलो होतो बरं का बाराला.
बोरीचा बार एक नंबर झाला पण.
तुम्हाला कसं वाटलं बोरीचा बाराला येऊन?
एकदम मस्त.
तुम्ही आधी येत नव्हता, तुम्हाला आयडिया दिली मी अं, बाराला यायची. कसं वाटतंय तुम्हाला?
भारी.